हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या गावचा बाजार आणि अ, खूप मोठा बाजार असतो. तर आज संक्रांतीचा बाजार आहे, कारण आज आहे मंगळवार आणि आज आठ दिवसाचा आहे संक्रांत आहे का नाही हो? भोगी आहे सोमवारी. तर आज गपगप आहे आणि सगळ्या बाजारामध्ये फ्लावर खूप स्वस्त झालेला आहे. तर तिकडे तुम्हाला सगळीकडे ढिग ढिग बघायला भेटेल फ्लावरच्या. का इकडे पण फ्लावर आहे, इकडे आमच्या शेजारी अशोक बसलाय, तिकडे पण फ्लावर आहे. आणि अशोकने आमच्या जागेवर आता टोमॅटो लावायचा चाललंय. ओय ओय अशोक, हा गेला पळून. ते टोमॅटो पहिली उचल बरं का तिथून. काय कुणाची जागा आहे राजी? तुमची गावात जागा आहे. तर अशा बाजारच्या गमती जमती बघायला तुम्हाला आवडते, पण आता मला वेळ नसतो. तर बघू थोडंसं वेळ दाखवा थोड्या वेळाने, थोडंसं गिराईक कमी झाल्यावरती. तर चला हो दाव का, चला खूप दिवसात तुम्हाला आता आमच्या गावचा बाजार दाखवते. अशोक फ्लावर कसा आहे ते का? अशोक बघा, अशोक अशोक काहीतरी घोटाळा आहे बरं का, तू लई तोंड लपवतोय प्रत्येक वेळेस व्हिडिओ मध्ये तोंड लपवतोय. बाईने काय आणलं आज विकायला? संत्रा.
संत्रा.
हे कैसाला काय?
ही ॲपल. एकशे चाळीस.
आ
एकशे चाळीस.
कोणता या?
Iran Iran.
Iran छान लागतो खायला. आणि इकडं आहे केळी, इकडं आमचे पाहुणे. पाहुणे बाई काय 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 ठेवलं?
बघा ना आता काय काय दिसतंय.
कांदा. कांदा कसं किलो लावले? कांदा लय मागे ना. कसं किलो लावला? पन्नास. बोलायचं नाही, मुकी झाली आमची पाहुणी.
बोलायचं नाही.
बोलायचं नाही. संक्रांतीचा नाही भरला मला आहे ना, गाजर भरलेत की. हे एकदम गावरान गाजर आहेत बरं का. गोड आहेत का पण? वाटाणा कुठं लागतो ससा? फ्लावर, गोबी, वांग अशी जोड बसली बरं का आमचे पाहुणे आहेत बऱ्यापैकी. बाजारात पाहुणे वगैरेच असतात. बरं चला येऊ का? हे एक किलो ठेवू आपल्याला नक्की का? ही गोड आहे का?
संत्रा कॉकटेल असेल, लेमन गोळी.
हा लेमन गुळी का?
लेमन गोळी.
चला आता गिऱ्हाईक चालू होईल. आणि मी आता आणलेलं आहे याचं गावरान गाजर दाजीसाठी. तुम्हाला खायला गाजर आणलंय मी.
एवढं एकच गाजर होय.
हो. तर लय मोठा बाजार आहे आमचा. इथून फिरायचं म्हटलं ना तर पूर्ण एक तास लागेल बाजारात फिरायला, पण एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे त्याच्यामुळं. तुम्ही लय दिवसात ना दिसला.
इथे आहे आपल्या मटकीची आणि हुलग्याची पाटी. तर बराच वेळ फिरायचं म्हटल्यावर नाही जमणार बाजारात, त्याच्यामुळे मी लगेच रिटर्न आले. इकडं भैया आहे आमच्या पुढं बघा, त्यांनी पण लावले सफरचंद वगैरे. ह्या खूप दिवसात आले. बाजारामध्ये ज्याची त्याची फिक्स जागा असते, तशीच आमची पण फिक्स जागा आहे. जागेमध्ये कुणीच येऊन बसत नाही. तर लय दिवसात ना गुरुजी आलेत बाबा. गुरुजी कुठं काय झालं?
गुरुजी कायम येतात, गुरुजी कायम येतात, पण तुम्हालाच वेळ नाही फोटो काढायला. हे
आला आला गुरुजी. <laughs> गुरुजी म्हणतात फोटो काढते, फोटो काढते होय. तुम्हाला कॅमेऱ्यात ठेवते की तुम्ही कधी पण दिसणार माहितीये का? अगदी काठीवाले तरी तुम्ही दिसणार गुरुजी.
नाही, मी काठवाले.
हाय बी करा जरा, हाय बी करा.
हा, बस बस बस, हाय हाय हाय, बस.
हा हाय का गुरुजी? हाय हाय. आम्ही म्हणतो आले आले गुरुजी, हाताची घडी तोंडा बोट.
आहे का काय? बघा काय चाललंय, द्या मटकी.
होय गुरुजी बघितलं काय म्हणतो आपण? हाताची घडी तोंडा बोट, आहे का नाही?
तोंडाबोट.
बस बस बस,
तर चला जाऊ दे आता. गुरुजी खावळायला लागला घरी सासरवास, बाहेर सासरवास, लय सासरवास.
नाही घर कोण सासरवास तुम्ही घेताय वय करून.
मग काय तर आता तुम्ही मला लगेच द्या द्या द्या.